लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भोसी गावात एकाच रात्री दोन ठिकाणी घरफोडी तर 4 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न. गावातील रस्त्याने 4 चोरटे फिरत असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नांदेडच्या भोकर तालुक्यातील भोसी या गावात एकाच रात्री अनेक ठिकाणी चोरी झाल्याची घटना झाली असल्याचे समोर येत असून गावातील दत्ता पोतन्ना मॅकलवाड हे आपल्या नवीन घराचे काम पूर्ण झाल्याने आपल्या जुन्या घरास कुलूप लावून नव्या घरात झोपी गेले असता दिनांक 18 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 ते 19 जानेवारी रोजी पहाटे 6:30च्या दरम्यान त्यांच्या जुन्या घराचा चोरट्यांनी कुलूप कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश केला असून कपाटातील रोख रक्कम 40,000 व 16,000चे दागिने ऐवज चोरून नेला. त्याच वेळेस गावातील माधव दत्ता घोसलवाड यांच्या किराणा दुकानाच्या लाकडी दरवाजाचे कुलूप तोडून दुकानाच्या गल्ल्यातील 10,000 रुपये असे एकूण 66,000 चोरून नेले होते. तसेच गावातील रावसाहेब मोरे, अंबादास सरपाते, रमेश कल्याणकर, राधाबाई शिंदे यांच्या घराची कुलूप चोरी करण्याच्या उद्देशाने तोडण्यात आल्याची घटना घडली होती. गावात 4 चोरटे दिनांक 19 जानेवारी रात्री 1:20 ते 1:30 दरम्यान फिरत असताना सदरची घटना ही गावातील एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. भोशी या गावात चोरट्यांनी दरोडा टाकण्याच्या उद्देशानेच चोरी केली असल्याचे स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. सदरील चोरी घटनेचा पुढील तपास भोकर पोलीस करीत आहेत. रिपब्लिकन वार्तासाठी भोकर प्रतिनिधी ज्योती सरपाते, नांदेड.